दिवाळी झाली पण शॉपिंग थांबायचं काही नावच घेत नाही. शॉपिंग हा प्रकार असा आहे की जो नेहमी चालूच राहतो. सण गेला तरी चालू असणार, सण येणार तरी चालूच असणार. चला त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. आणि तुम्हाला आत्ताचे जे ब्लॉग आहेत ते माझ्या माहेरून दिसत आहेत की मी माहेरी आहे असं. आणि सगळं काही झालं होतं, सणवार झाले, भाऊबीज झाली, पण तरी आम्हाला पुन्हा साड्या घ्यायच्या होत्या आणि पुन्हा काही शॉपिंग करायची होती. तर त्यासाठी आम्ही बाहेर निघालेलो, कारण मला घ्यायची होती माझ्या मम्मीसाठी साडी दिवाळीची. तर मी मम्मीसाठी ही साडी चॉईस केलेली होती, नारायणी पैठणी, की जी सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. आणि ही जी ब्लॅक कलरची पैठणी आहे ती पॅकिंग होती आणि खूप छान दिसत होती. पण मी म्हटलं ती साडी घालून कशी दिसते बघूया. सॉरी, ती पैठणी नव्हती, राजवाडी पॅटर्न होता. आणि मी म्हटलं ती साडी घालून दाखव ग, जशी चांगली दिसेल तर मग ती घेऊ, नाही तर नाही घ्यायची. आणि इकडे बघा किती सारा पाऊस पाऊस असल्यामुळे मार्केट पूर्ण शांत झालेलं आणि सगळ्यांचे कपडे भेटलेले, पण माझ्या शिवायसाठी काही ड्रेस मिळत नव्हता. आणि त्यांच्या मामाने ठरवलेलं होतं की ह्यावेळेस मुलांना जे नाही आहे तेच घ्यायचं. दरवेळेस तो शर्ट पॅन्ट वगैरे असं घेतो, मुलींना मोठे छान असे ड्रेस घेतो, पण मग ते पुन्हा पडून राहतात. पण डेली यूजचे जे कपडे आहे ते घेणं होत नाही. मग आम्ही सगळ्यांसाठी नाईट ड्रेस बघितला सगळ्या चारी पोरांसाठी आणि नंतर फायनली निघालो ते भाऊच्या शॉपिंग करता.
लेडीजला जेवढा टाईम लागणार नाही तेवढा टाईम याला लागला.
आणि
आपण म्हणतो की लेडीजला साड्या घ्यायला उशीर लागतो, लेडीजच खूप किचकिच करते. तो किचकिच करत नाही, पण चॉईस काही मात्र लवकर होत नाही. सगळं घालून बघणार, हे छान आहे का, मग हा फिटिंगच आहे, ते चांगलं आहे का, मग त्याचा कलरच डाऊन आहे. त्याने इतके शर्ट ट्राय केले असतील, बापरे. म्हणजे जेवढं मुलांना घ्यायला टाईम लागला नाही, आम्ही एवढ्या चार साड्या चॉईस केल्या, आम्हाला टाईम लागला नाही, तेवढा टाईम याला लागला. म्हणजे असं नाही आहे की लेडीजच टाईम लावते, माणसं पण जेंट्स पण तसेच असतात. इकडे शर्ट घेऊन झाले, लगेच तिकडच्या सेक्शनला गेलं टी शर्टसाठी. म्हणजे त्याने पण जवळपास 2 शर्ट 2 टी शर्ट अशी काही शॉपिंग केलेली. आणि म्हणजे त्याचं शॉपिंग दाखवायची राहूनच गेलेली, कारण काल खूप गोंधळ असा झालेला होता, कारण दोन दोन स्वयंपाक होते, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे सगळं झालं. पण तरी टी शर्ट पण बघा, त्याला माहिती होतं की ही साईज होणार नाही, तरी ट्राय करणार, अजून स्वतःच हसणार की अरे झालाच नाही. म्हणजे असं काही त्याचं काल चाललेलं होतं. आणि खूप सारं शॉपिंग त्याने पण केलेली, आम्ही पण केलेली. आणि त्याचं हे दरवर्षीचं आहे, तो दिवाळीच्या आधी कधीच शॉपिंग करत नाही. जेव्हा आम्ही जातो तेव्हाच तो शॉपिंग करतो आमच्यासोबत. दिवाळ सण तो असाच करून घेईल, पण नवे कपडे तो आम्ही आल्यावरच घेईल. तर इकडे बघा, त्याचं मस्त असं झालेलं कपडे बिपडे घेऊन सगळं भारी सेटिंग सगळी झालेली भाऊची आणि बसलेला वाट बघत.
बघितलं, आम्ही शॉपिंगला गेलेलो होतो.
असं तसं नाही करायचं नाही, सगळे गावठी काय करतो रे?
तर शॉपिंग म्हणजे आमची राहिलेली होती भाऊबीजची शॉपिंग.
नाही, बाहेर नाही टाकायचं.
तर काय काय घेतलं तुम्हाला दाखवतो.
अरे बाहेर नाही रे बधी.
चालेल
हे बघा.
बाहेर नाही.
आणि ह्या वेळेस आहे ना त्याच्या
थांब ना जरा 2 मिनिटं.
दोन इकडे तसंच करणार आहे.
मामाची म्हणजे याची थीम होती की सगळ्या भाच्यांना नाईट ड्रेस घ्यायचे, म्हणजे चांगले कपडे घालून या आणि झोपूनच घरी जा. हे बघा, आता हे घेतलेलं आहे माझ्या पमाला मस्त असा नाईट ड्रेस. पमा, ए बाबडी इकडे ये ना. हे बघा, हा आहे पमाचा नाईट ड्रेस, एकदम सुंदर घेतलेला आहे.
अशी आहे ना, अशी धरायची.
आणि ही भेटली आहे मस्त अशी छोटी छोटी पॅन्ट. आता पमा आमच्या घालणार आहे, हो ना पमा?
अरे थांब ना, अशी नाही ठेवायची शिवा, अशी ठेवायची.
पमाला नाईट ड्रेस काही आवडलेला दिसत नाही, पमा काहीच घालायचं नाव घेत नाही.
नाही नाही नाही.
आता हा माझ्या जवळ आहे तो आहे समूचा. उन्नती तुझा कुठे गेला? उन्नतीचा काही सापडा ना. हा आहे समूचा आहे. बघा समूचा किती मस्त छान घेतलाय. इकडे
सोमाचं काय ड्रेस एकदम छान
असा मस्त पॅच आहे. लेडीज असल्यामुळे खूप छान छान भेटतात कपडे.
नो.
चल बेटा,
हा
हा आहे
पलमा घालून चल.
ठेव तिथं फक्त.
समूचा.
हा पण उन्नतीचा.
पलमा, ए पलमा, ए पलमा, गुदी गुदी पलमा, गुदी गुदी पलमा.
हा, आणि ही आहे समूची पॅन्ट. समू धर, ट्राय कर, आपण दाखवू. आणि माझा शिव आहे की जो आम्हाला कपडे दाखवायच्या पहिलेच
घालून बसला.
दे ग पलमाच्या लेस, पलमाच्या.
घेऊन आलेला आहे.
प्राईस दाखवू दे त्यांना.
कशाला चुपायचं ना, इकडे बघ. हा आहे शिवायचा नाईट ड्रेस.
पलमाच्या पण दाखवायच्या पलमा.
तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करा.
प्राईस दाखवतो मला.
घालून दाख.
हे प्राईस.
अरे इकडे ये ना.
चल
प्राईस दाखवतो मी.
आणि याचा पण ड्रेसचं कापड मस्त आहे, छान आहे, पूर्ण लॉंग आहे.
प्राईस
झाला, आम्ही रेडी,
बुदी बुदी.
मारलं का बरं?
असंच घालून जाणार.
हो.
आता हा आहे उन्नतीचा,
नाही, याचा 550. याचा पाहिजे कमी 550. याचा 750, 550चा आहे, दोघं 750चा.
उन्नतीचा नाईट ड्रेस.
नाही, ड्रेस वाढायला शर्ट पॅन्ट वाटतंय फक्त.
हे बघा, ही टी
उद्या
उन्नतीला मोठा आला टी शर्ट.
शर्ट मोठा झाला.
दोन.
तिथे मी म्हंटले होते ओपन करून बघा म्हणे एकच साईज येईल.
नाही, बरोबर होईल,
नाही रे.
जाऊ दे, तिची दीदी घालून घेईल,
मग बदलून आणायचं ना मग.
बरोबर होईल,
हा
दीदीला येऊन जाईल, जाऊ द्या.
कोणाकडे घेतलं?
बरोबर होईल.
आणि ही आहे 3/4 पॅन्ट.
नाईट ड्रेस आहे, बरोबर असाच असतो. हे पाय, बरोबर होईल.
3-4 XL लागतो हिला, दीदीला एक्सेल.
नाही वाटत
हा होता उन्नतीचा नाईट ड्रेस.
शर्टला मोठा आहे ना.
अगं नाईट ड्रेस ढिल्ला असं काय फिटिंग मध्ये राहतं का येड्यांच्या बाजारात?
तर तुम्हाला कोणाचा नाईट ड्रेस आवडला जास्त नक्की कमेंट करा.
काय ते तसाच बरोबर एकदम लूज आहे.
आणि नंतर येतात ते म्हणजे साड्या.
नाही होणार चल.
ए अजून साड्या कुठे आहे ग? दोनच कसं काय, चार घेतल्या ना आपण? अजून दोन साड्या कुठे?
धर रे, ते. पमा ती कैची
तर आम्ही साड्या घेतलेल्या. आता ह्या साड्यांमध्ये आम्ही घेतली यावेळेस ट्रेंडिंग पॅटर्न नारायणी पैठणी. ही घेतली मस्त मम्मी करता.
नारायण
तुम्ही बघितली आहे की
पमाचा ड्रेस दे ना,
काय?
इन्स्टावर खूप ट्रेंड चालू आहे हिचा.
पमाचा ड्रेस.
म्हटलं चला ही साडी आपण घेऊया.
हे बघा, हिचा पदर किती मस्त आहे.
डुगल्या.
पदर पण आहे आणि तोच कलर घेतला आहे की जो इन्स्टावर चालू आहे.
आपल्याला गार्डन खेळायला जायचे बरं का? तू येणार आहे गाडीवर?
ही घेतली आहे मी मदरसाठी, माझ्या मम्मीसाठी मी घेतली मस्त अशी नारायणी पैठणी.
शिवायला नाही, तू, मी, सगळेजण तिघे स्कूलकडे जाऊ, स्कूलकडे, स्कूल पाहायला.
कशी वाटली नक्की कमेंट करा आणि तुमच्याकडे ही साडी कितीला भेटते तेही मला नक्की सांगा.
घाल कपडे.
मम्मी, तू कुठे येऊ आपली कलर आता.
हा थांब, आता ही आहे दुसरी, ही पण आहे नारायणी पैठणीच, खूप छान आहे आणि याला मस्त अशी ग्रीन बॉर्डर आहे, येलो कलर आहे आणि याचा पदर पण बघा सेम तसाच आहे ग्रीन मध्ये.
अरे, स्कूलकडे जायचे ना आपल्याला. नाही यायचं का तुला स्कूलकडे? जाऊ का आम्ही? चल मग.
ही पण नारायणी पैठणीच, ही घेतली आहे सिस्टर्ससाठी.
शिवल्या दणके काय केलं तुम्ही?
ही घेतली भाऊने, भाऊबीजे निमित्त आम्हाला साड्या.
भाऊ आणि त्यांना काय घेतलं?
आता हा कोणाचा बोलला तरी? हा माझा आहे, हा गुलाबी.
मम्मी, मामांचं दाखव ना मम्मी.
<laughs> माझ्या भाऊची रिॲक्शन दाखवून ती रिॲक्शन. तर ही एक नारायणी पैठणी आहे, मस्त अशी पिंक बॉर्डर आहे आणि मी सांगते वहिनीला हीच साडी जास्त आवडणार आहे.
मला पण ही आवडली, मी एकदा घालून पाहू का?
हा घालून बघ. ए थांब रे.
दाखव सोडायचं.
ही मस्त पिंक बॉर्डर आणि पिंक पदर आहे आणि हा जो कलर आहे तो थोडा डार्क आहे आणि छान आहे. हा घेतलेला आहे माझ्यासाठी. कसा वाटतोय नक्की सांगा. आणि आता राहिले आहे वहिनी की ज्यांना साडी आमच्या भाऊने घेतलेली आहे, भाऊच्या पसंतीची. कुठे गेली वहिनीची साडी?
ही काही
हा हे बघा, आता वहिनींना आवडते का नाही बघून सांगतील. काय होणार ते तुला काय वाटतं मामीला आवडेल?
मला नाही आवडत.
आ?
आवडेल. नाही वाटत मला, मामांनी चूज केली आहे मम्मी.
ही आहे वहिनीसाठी घेतलेली साडी भाऊने, काय म्हणतात पाडवा गिफ्ट.
मम्मी.
हा भाऊने घेतली वहिनीसाठी पाडवा गिफ्ट.
ए मम्मी.
आणि याला आहे मस्त अशी ग्रीन बॉर्डर. मग कोणता कलर आहे?
मोर पंखी.
ए मम्मी, मामींना नाही आवडणार कारण की तो तुमच्याशी मारामारी करतो,
हो. आणि हा आहे पदर.
मोर पीस कलर
तो खेळता.
वहिनींना सांगावं लागेल, कमेंट करा साडी आवडली का नाही, नाही तर भाऊला आता भाऊला काय काय माहिती काय करू ते भाऊला.
ग्रीन मध्ये आहे, ग्रीन मध्ये.
हा आहे समूचा आमचा फायनल लुक,
जायचे आपल्याला.
पलमच्या दाखव, पलमच्या, पलमच्या नाईट ड्रेस.
ही नाईट ड्रेस. हे एक कार्टून, हे एक कार्टून, हे दोन नाईट ड्रेस झालेले आहे.
कार्टून कार्टून,
आता तुम्हाला उन्नतीचा आणि परमचा थोड्या वेळात दाखवतो.
कारण की परम घालत नाहीये.
मूड नाही त्याचं.
इकडे दाखव मम्मी.
बाहेरची लाईट लावले का बेटा उद्या?
परम बघा किती छान दिसतो.
नाही ना. ए बेटा, बटन दाखव राहिल्या.
पलम इकडे ये, पलम ये ना इकडे.
या साईडचं, इकडचं, इकडचं, इकडचं. हा, तिकडचं. हा हा, बस.
परम
असं वाटतं
लागले का पाय? चल आपण जाऊ बाहेर. तुझा फ्रेंड आला का बघू आपण.
वाव किती छान ड्रेस दिसतोय परमला.
तुझ्या फ्रेंडला दाखवू आपण. हा फ्रेंडला.
वाव
चल, फ्रेंड आला का बघू चल.
ओके.
अरे असं केलं
असं कर परम, त्यांना म्हण परम हे लाजरी मैना.
ओके. लाडकी मैना.
ए लाजरी.
ए लाजरी मैना.
परत असं करताना हाय.
हाय कर, हाय कर एकदा, हाय कर.
हॅलो, मी कशा दिसतो?
विचार ना, विचार ना.
माझा न्यू न्यू ड्रेस.
म्हण ना, मी कशा दिसतो?
सांग ना, सांग ना, सांग ना, एकदा सांग.
नक्की. चला, आलो आम्ही घरी. बघा, घरी यायला किती वाजले, 11. आणि फायनली आम्ही आमच्या आमच्या घरी आलो. परम, कुठे आलो? आपल्या आपल्या घरी.
थांबा.
काय थांबा?
हे बघा.
काय आहे? लक्ष्मी. या पोराने घरात आल्या आल्या लक्ष्मीची मूर्ती घेतली खेळायला आणि काही पण करून ती उद्या लक्ष्मीची मूर्ती की जी विसर्जन करावीच लागेल. आता आलो आम्ही, 11 वाजले, संपली दिवाळी आणि झालं सगळं. आता पुन्हा आपलं आपलं रुटीन सुरू, कामं सुरू. माहेर म्हटलं की थोडा आराम होता, काहीच कामं नव्हती, खूप सारा एन्जॉय चाललेला होता. तर उद्यापासून तुम्हाला पुन्हा डेली ब्लॉगमध्ये तेच दिसेल, माझे कामं सगळं सगळं तेच. चला मग, आणि मम्मीचं घर थोडं रिकामं झालं, त्यामुळे मम्मीचं पण असं मूड ऑफ झालेला, थोडंसं नाराज झालेली. जरी गावातल्या गावात राहत असलो तरी मम्मीला असं वाटतं की पोरींनी जाऊच नाही, 8 दिवस 2 दिवस अजून राहावं. हे प्रत्येक आईचंच असतं, म्हणजे मुलगी जवळ असो की लांब असो, प्रत्येक आई वडील सगळ्यांना तेच वाटतं की यांनी अजून 2 दिवस राहावं. ठीक आहे, चला आता बडबड बंद करते. 11 वाजले आणि घराचा अवतार बघाल तर एकदम बघण्यासारखा आहे. हे बघा, इकडे कपडे, इकडे कपडे, अजून हॉलमध्ये घाण, बाहेर तर इतकं घाण आहे तर विचारूच नका. आणि त्यातल्या त्यात आज तर पाऊस सुरू झालेला आहे, बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि त्यात धूळ असल्यामुळे खूप सारं घाण झालेलं आहे. आणि एवढं सगळं मला आवरायचं आहे. सुट्ट्या एन्जॉय करायला काही वाटलं नाही, पण आल्यावर घर इतकं घाण असतं ना की ते आवरून कंटाळा येईल, म्हणजे थकवाच येईल. चला मग, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, शॉपिंग कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि भाऊचे कपडे की जे दाखवायचे राहूनच गेले, दाखवू दाखवूमध्ये सगळं राहून गेलं. माईने पावभाजी बनवलेली ती पण दाखवायची राहून गेली की तिने किती छान बनवलेली आणि किती मस्त अशी रेसिपी होती, तेही सगळं राहून गेलं. अशी घाई गडबड खूप होऊन जाते. चला ठीक आहे, नेक्स्ट टाइम तुम्हाला सगळं शेअर करते. चला मग आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कोणी नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, अतिशय छान असा ब्लॉग घेऊन येईल. देवांचाच अवतार बघा कसा झालेला आहे. ठीक आहे, चला बाय, गुड नाईट.